Anu renu तून शब्द प्रगटती, चला चला पुढती. विज्ञानाचा prakash आला, घडे दिव्य क्रांती. नवयुग आले प्रभातयाची, पहा दिसती दिव्य. शून्यामधुनी विश्व उभारू, जिद्द असे भव्य. हृदयांतरीच्या अशांततेचा वनवा जनी विझला. उत्कर्षाचा अन प्रगतीचा मार्ग नवा दिसला. नवी चेतना अंतरी स्फुरली, दुबळेपण गेले. नैराश्याच्या होळीमधुनी तेज नवे आले. मानवतेच्या मार्गावरती उठती जरी ज्वाळा, अमरत्वाची फुले वेचुनी गुंफूया माला. नको खिन्नता नको दीनता, नवसूर्य पहा उगवतो, उत्कर्ष पहा झळकतो, संघर्ष पहा बहरतो. नसा नसातून जोश उसळतो, नव आशा चित्ती. Anu renu तून शब्द प्रगटती, चला चला पुढती. विज्ञानाचा prakash आला, घडे दिव्य क्रांती.